राज्यात समरसतेचं वातावरण असताना काही विक्षिप्त बुद्धीचे लोकप्रतिनिधी हे समाजात तेढ निर्माणाचा प्रयत्न करीत आहेत. गेल्या काही दिवसापासून हिंदू खाटीक समाजाबद्दल लोकप्रतिनिधी, निवडून दिलेले उमेदवार, आमदार हे खाटीक समाजाबद्दल बेताल वक्तव्य करत आहे. यापूर्वी संजय राऊत, त्याच्यानंतर सदा खोत, त्याच्यानंतर आता अर्जुन खोतकर. हा अर्जुन खोतकर हिंदू खाटीक समाजाबद्दल इतर समाजात वाईट वृत्तीचा भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न करत आहे. हिंदू खाटीक समाज हा शांत, लोकप्रिय आणि सर्व समाजात वावरणारा हा एकमेव समाज आहे. आता सतूर असून सुद्धा कोणत्याही प्रकारचं कृत्य या समाजाच्या वतीनं झालेलं नाही आहे. परंतु हा अर्जुन खोतकर याने काल परवा खाटीक समाजाबद्दल गैरवर्तणुकीचं बेताल वक्तव्य केल्यामुळं खाटीक समाजात असंतोष निर्माण झाला आहे. आमची या प्रसंगी अशी मागणी आहे की या अर्जुन खोतकरांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि याचं आमदारकीचं जे पद आहे ते रद्द झालं पाहिजे, अशी आमची सर्वची राज्यातून हिंदू खाटीक समाजाची मागणी आहे.
आज काय केलं?
आज मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन सर्व जिल्ह्यातील महत्वाचे पदाधिकारी या ठिकाणी जमा झाले आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आम्ही अर्जुन खोतकर यांना अॅट्रॉसिटी दाखल करा आणि त्यांचे आमदारकी रद्द करा अशी मागणी केली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.